नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Royal_Army_Boy आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा बलातील जे उमेदवार आहे त्यांचे मित्रांनो विनंती बदली देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे खाली बघू शकता, विनंती बदली ही मित्रांनो जे उमेदवार पुणे, लातूर आणि परभणी या ठिकाणी जे उमेदवार होते मित्रांनो, जुने उमेदवार, त्यांनी विनंती बदलीचा अर्ज हा केला होता. त्यांचे मित्रांनो परतूरला म्हणजे मित्रांनो परतूर डिस्ट्रिक्ट जालनामध्ये विनंती बदली मित्रांनो त्यांची झालेली आहे. तुम्ही खाली बघू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा बलातील जे सुरक्षाकर्मी आहे त्यांना त्यांच्या नावासमोरील दर्शवण्यात आलेल्या आस्थापनेवर दिनांक 20/5/2024 रोजीपासून तात्पुरत्या व कंत्राटी स्वरूपाची विनंती बदली देण्यात येत आहे. तुम्ही खाली बघू शकता मित्रांनो, यांची बदली ही परतूर म्हणजे मित्रांनो जालना डिस्ट्रिक्टमध्ये परतूर जे आहे तिथे झालेली आहे. एकूण 35 उमेदवारांची यामध्ये नावे आहेत. आणि मित्रांनो, पुढे तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र सुरक्षा बलातील खालील सुरक्षाकर्मी यांच्या नावासमोरील दर्शवण्यात आलेल्या आस्थापनेवर कंत्राटी व तात्पुरत्या स्वरूपाची विनंती बदली देण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, यांचे जुने लोकेशन आहे नांदेड आणि मित्रांनो यांना जे विनंती बदलीमध्ये नवीन लोकेशन देण्यात आलेलं आहे ते आहे मित्रांनो परभणी. तर बघू शकता मित्रांनो, परभणीला सुद्धा विनंती बदली मित्रांनो या उमेदवारांना देण्यात आलेली आहे. त्यामध्ये एकूण 13 उमेदवारांची नावे आहेत. तर मित्रांनो, वर दिलेले जे सर्व उमेदवार आहे यांना तात्काळ मित्रांनो त्यांच्या पॉईंटला हजर होण्यास सांगण्यात आलेले आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे विनंती बदली ही देण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MSFबद्दल कुठल्याही अपडेटसाठी मित्रांनो आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.